नमस्कार मित्रांनो, आज मी सांगणार आहे iPad 11 जनरेशनसाठी माझी पाच अशी ॲप्स जी लिटरली तुमचं आयुष्य बदलून टाकते. माझं नाव आहे सचिन आणि आज 31st ऑक्टोबरपासून मी माझी ॲनिमेशन जर्नी सुरू करते, because JUST DO IT, यार. तर चला सुरू करूया आपल्या ड्रीम सेटअप. फर्स्ट ॲप आहे प्रोक्रिएट ड्रीम्स. ॲप म्हणजे ॲनिमेशन लव्हरसाठी हेवन आहे. तुम्ही cinematic animation, drawing, story, art सगळं एकाच जागी करू शकता. जेव्हा पहिल्यांदा उघडलं तेव्हा वाटलं, बस भाई, हेच तर ड्रीम होतं. आणि हो, एकदाच पैसे दे, नंतर आयुष्यभर ॲनिमेशन करत बस. दुसरं ॲडोब प्रीमियर. प्रोफेशनल एडिटिंग करायचं असेल पण लॅपटॉप नाही, तर हे ॲप तुझा हिरो आहे. ट्रान्झिशन, कलर, टाईमलाईन सगळं परफेक्ट. iPad 11 जनरेशनचा M1 chip, हे ॲप बटरसारखं चालतो. एडिटिंग करताना असं वाटतं, लॅपटॉप कशाला हवा आहे भाई. तिसरा ॲप कॅनवा. इंस्टाग्राम पोस्ट असो, यूट्यूब थंबनेल असो किंवा स्टोरी डिझाईन, कॅनवामध्ये सगळं रेडीमेड टेम्पलेट्समध्ये मिळतं. फक्त ड्रॅग अँड ड्रॉप आणि तू डिझायनर झालास. मी माझ्या शॉर्टचे थंबनेल याच ॲपमध्ये बनवतो. फ्री व्हर्जनमध्ये खूपच काही मिळतं, म्हणजे पैसा वसूल ॲप. फ्री आहे तर मजा डबलच आहे. चौथा ॲप गुड नोट्स. कधी आयडिया आली की लगेच लिहा. नोट्स, स्केच, प्लॅनिंग सगळं डिजिटल फॉर्मॅटमध्ये. सगळे म्हणतात ॲपल पेन्सिल घ्या तेव्हा मजा येते, पण माझ्याकडे आहे Portronics Glide Pencil, under 1K. Budget tight पण स्टाईल राईट. आणि खरं सांगायचं तर ही कॉम्बो पण मॅजिक दाखवतो. नोट्स लिहिताना वाटतं नोटबुक डिजिटल झाली आणि ही पेन्सिल माझी इन्स्पिरेशन बनली. पाचवा app VN Video Editor. Shorts, reels, cinematic सगळे एका क्लिकमध्ये. AI effect, trading, filter, subtitle एकदम क्रिएटर फ्रेंडली. मी माझे शॉर्ट ॲनिमेशन आणि रील्स VNमध्येच एडिट करतो. फास्ट, स्मूथ आणि फुल्ली प्रोफेशनल वाईब. तर हे होते iPad 11 जनरेशनचे पाच मोस्ट पॉवरफुल ॲप्स. पण अजून एक सिक्रेट ॲप आहे जे मी पुढच्या व्हिडिओमध्ये रिव्हील करणार, ज्यामुळे माझं ॲनिमेशन नेक्स्ट लेवलवर जाईल.